नमस्कार मित्रांनो, ज्या पण महिलांचे पैसे आले नाही त्या महिलांसाठी बघा अत्यंत आनंदाची बातमी बघा. जे काय आपल्या मंत्रीत बघा आदिती तटकरे यांनी महत्त्वाची घोषणा डायरेक्ट वरून ऑर्डर आपल्यासाठी दिलेली आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, ज्यांचे पण पैसे आले नसतील त्यांनी अजिबात घाबरून जायचं नाही, कारण की बघा ही टेक्निकली मोठी संस्था आहे, अनेक महिलांनी या ठिकाणी अर्ज केलेले आहेत आणि यासाठी बघा भरपूर प्रमाणामध्ये बघा तांत्रिक अडचणी निर्माण होतात बघा. बऱ्याच जणांचं बघा जे काय आधार कार्ड आहे ते बँकेला लिंक नाही आहे आणि ते लिंक नसल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी बऱ्याच जणांना पैसे येत नाहीत. तर बघा आपले जे काय मंत्री आहेत बघा ते आपल्यासाठी काय बोलत आहेत ते आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर मित्रांनो, अशीच माहिती पाहण्यासाठी विविध योजना आणि व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑन करा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा मित्रांनो. लाईक केलं वगैरे तर माझी मेहनत शंभर टक्के काम करते, त्यामुळे लगेच लगेच लाईक करून टाका.
पंचवीस तारखेपासून तिसऱ्या हप्त्याचं जे वितरण आहे त्याची सुरुवात केली. पंचवीस, सव्वीस आणि एकोणतीस तारखेला अशा तीन दिवसामध्ये गेलेला आहे. आजही पहाटेच्या वेळेला काही डिस्बर्समेंट डीबीटी झालेले आहेत, त्या संदर्भातला सविस्तर आकडा हा संध्याकाळपर्यंत येईल. पण साधारणपणे एक कोटी महिलांना जो आहे तो या तीन दिवशी जो आम्ही लाभ वितरित केला, डीबीटी केला, त्याच्यामध्ये गेलेला आहे. आणि याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये स्क्रुटनी अभावी ज्या महिलांना लाभ मिळाला नव्हता त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा असा चार हजार पाचशेचा लाभ वितरित झालाय. काही महिला आहेत ज्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित झाला होता त्यांना सप्टेंबर महिन्याचा वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं ते आहे. अजूनही अनेक महिला अशा आहेत ज्यांचा आधार सीडिंग झालेलं नाहीये आणि म्हणून त्या पात्र असून सुद्धा आधार सीडिंग न झाल्यामुळे त्यांना लाभ मिळत नाहीये. आम्ही आजही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांसमोर हा अहवाल ठेवला की त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या पालकमंत्र्यांनी आधार सीडिंगमुळे ज्या महिला महिला लाभापासून वंचित राहिलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये अधिक लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. साधारणपणे आम्ही कुठलीही प्रक्रिया करत असताना त्याच्यामध्ये किमान पंधरा ते वीस दिवसांचा कालावधी व्हेरिफिकेशनला देत असतो. आपण पहिला हप्ता ज्या वेळेला सतरा ऑगस्ट रोजी आपण रिलीज केला एक कोटी सात लक्ष महिलांचा, ते एक जुलै ते एकतीस जुलै पर्यंतचे अर्ज होते आणि त्याची छाननी केली होती. एकतीस ऑगस्टला आम्ही जी काही बावन्न लाख महिलांची खात्यामध्ये जे डीबीटी केलं त्याचं व्हेरिफिकेशन एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट पर्यंत जे अर्ज आलेले होते त्यांचे ते लाभ आम्ही वितरित केला होता. आणि आत्ता जो लाभ पंचवीस तारखेपासून सुरू आहे हा साधारणपणे पहिल्या दोन महिन्यामध्ये आधार सीडिंग न झालेल्यामुळे, बँक सोबत आधार लिंकेज न झालेल्यामुळे किंवा काही टेक्निकल कारणास्तव स्क्रुटिनी राहिलेल्या महिलांसहित ज्या एक कोटी साठ लक्ष महिला आहेत ज्यांना पहिल्या दोन महिन्याचे लाभ गेलेले आहेत त्यांचा तिसऱ्या महिन्याचा हप्ता आपण देत आहोत. त्याच्यामुळे व्हेरिफिकेशनसाठी साधारणपणे आम्ही पुरेसा कालावधी देत आहोत. आत्ता आमच्याकडे दोन कोटी पंचेचाळीस लाख पेक्षा जास्ती अर्ज आलेले आहेत, पण लाभ देत असताना आपण दोन कोटी का दोन कोटी दहा लक्ष महिलांना देतोय, म्हणजे जवळपास दरवेळेला वीस पंचवीस लाख अर्ज हे स्क्रुटिनी अभावे हे आम्ही त्या ठिकाणी मागं ठेवत आहोत. अशा पद्धतीनं काही ठिकाणी दुरुपयोग सुद्धा केला जात आहे, पण ते शासनाच्या निदर्शनास आल्यावर त्या त्या वेळेला आम्ही निश्चितपणाने त्याच्यावर कारवाई करत आहोत. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं ही जी काही नांदेडमधली घटना आहे, जे काही अकाउंट्स आहेत हे सील केले जातील आणि त्याच्यावर जो काही दंड आहे किंवा कारवाई आहे ती निश्चितपणाने केली जाईल. ते साधारणपणे काल प्रशासनाच्या, स्थानिक प्रशासनाच्या रात्री हे निदर्शनास आले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एका व्यक्तीने जवळपास सदतीस अडतीस अर्ज वेगवेगळे आधार कार्ड जे असतील, वेगवेगळ्या ज्या इतर शासकीय योजना आहेत, जशी रोजगार हमी योजना असेल, इतर काही योजनांसाठी जे आधार कार्ड आणि फॉर्म्स असतात त्याच्यातून त्यांनी लाडक्या बहिणीचे अर्ज भरून आधार कार्ड आणि अकाउंट हे वेगळे आणि <clears throat> नावं महिलांची अशा पद्धतीनं <clears throat> अर्ज भरून त्यांनी घेतलेले होते. काल स्थानिक प्रशासनाच्या ते लक्षात आलं आणि आत्ताही तिथं तहसीलदार आणि इतर सर्व अधिकारी हे गेलेले आहेत. माझं स्वतः जिल्हाधिकाऱ्यांसोबत बोलणं झालं आणि आम्ही त्यांना आदेश दिलेले आहेत की जे हे सदतीस अडतीस अकाउंट आहेत ते संबंधित बँकेंना संपर्क त्वरित करून त्यांना आदेश द्यावे की हे सगळे अकाउंट्स त्वरितच सील करण्यात यावे. या अकाउंटमध्ये पुढच्या कालावधीमध्ये कुठलाच, म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तर वेगळाच झाला, पण दुसरा कुठल्या शासकीय योजनेचा लाभ अथवा व्यवहार होता कामा नये अशा पद्धतीनं आदेश आम्ही दिलेले आहेत. गेल्याही वेळेला जवळपास एक सातारा जिल्ह्यातील आणि काही ठिकाणच्या अशा पद्धतीच्या तक्रारी आलेल्या होत्या, पण त्यांना व्हेरीफाय करत असताना जो आहे तो त्यांना लाभ काही वितरित झालेला नव्हता आणि मग त्याच्यावर विभाग म्हणून आणि स्थानिक प्रशासनाने जी काही कारवाई ती केली, गुन्हेही दाखल केले. आता ही सदर व्यक्ती आहे, याच्यावरही संबंधित जो स्थानिक प्रशासन आहे हे पोलिसांमध्ये तिथल्या स्थानिक पोलीस स्थानकामध्ये त्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करणारच आहेत, पण तत्पूर्वी ताबडतोब त्याचे जे काही सदतीस अडतीस अकाउंट आहेत हे सील केले जातील आणि त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा व्यवहार शासकीय योजनांचा असो अशासकीय योजनांचा हा निश्चितपणाने होऊ दिला जाणार.